नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhankurवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ग्रंथालयशास्त्रावर आधारित प्रश्न घेणार आहोत. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की काही दिवसाआधी DMER, ठीक आहे, म्हणजेच वैद्यकीय शिक्षण संशोधन, तुम्ही ते बघू शकता की याची जाहिरात आलेली आहे आणि यामध्ये लायब्ररी सायन्सशी रिलेटेड, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो ग्रंथपाल किंवा सहाय्यक ग्रंथपाल ज्याद्वारे बनता येते, त्याच्या काही जागा इथे तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता की इथे ग्रंथपालची जागा आहे, त्याचनंतर सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपाल सहाय्यक आणि कॅटलॉगर, ह्या चार जागा अशा आहेत जिथे लायब्ररी सायन्सची पदवी, पदविका वगैरे जे काही गोष्टी इथे मागितल्या जातात ते बघूच आपण इथे खाली. बघा, इथे जसं ह्या ॲडमध्ये ज्या काही जागा आहे तिथे जसं ग्रंथपालची एक जागा आहे, ठीक आहे. ग्रंथपालसाठी तुम्ही इथे बघू शकता की इथे आर्ट, कॉमर्स, सायन्स म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट पाहिजे, त्यासोबतच बीलिबची डिग्री पाहिजे. त्याचप्रमाणे सहाय्यक ग्रंथपालची तुम्ही बघू शकता की इथे यांनी डिप्लोमा मागितलेला आहे किंवा मग 6 महिन्याचा सर्टिफिकेट कोर्स पण इथे मागितलेला आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता कॅटलॉगरसाठी इथे 6 महिन्याचा सर्टिफिकेशन कोर्स मागितलेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या जागा ज्या आहे त्या ग्रंथालयशास्त्राशी रिलेटेड आहे. तर त्याच्यावर आता आपण एक सिरीज चालू करणार आहोत, म्हणजे एक इथे आपण काही प्रश्न घेणार आहोत जे मी तुम्हाला एक्सप्लेनेशन सहित सांगेल, जे मॉक टेस्ट आपण आपल्या वेबसाईटवर टाकली आहे. ही MPSC Alert नावाची आपली एक वेबसाईट आहे जिथे आपण नेहमी मॉक टेस्ट टाकत असतो. याच्या आधी पण तुम्ही अकाउंट आणि इतर सब्जेक्ट रिलेटेड मॉक टेस्ट सोडवले असेल तर इथे तुम्ही बघू शकता की इथे आपण Library Science पहिली म्हणजे पहिली मॉक टेस्ट आपण टाकलेली आहे. बघा, ॲक्च्युली मी याची काही PDF बनवलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथेच आज एक्सप्लेन करणार आहे. तर काही वेळ न दडवता चला मी सुरुवात करतो. याच्यासंबंधी जर तुम्हाला कोणते व्हिडिओ एक्सप्लेनेशन वगैरे पाहिजे असेल किंवा काही असे बेसिक व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल. बघा, इथे पहिला प्रश्न आहे, अनौपचारिक शिक्षणाला मदत करण्याची खरी जबाबदारी कोणाची आहे? बघा, अनौपचारिक शिक्षण म्हटलं आहे. अनौपचारिक शिक्षणमध्ये काय असते की बघा, जसं आपण जे शिक्षण रेग्युलर युनिव्हर्सिटीमध्ये घेतो, कॉलेजमध्ये घेतो, त्याला औपचारिक शिक्षण म्हणतात. परंतु अनौपचारिक शिक्षण कसं असते की आपण आपल्या घरी पुस्तकाद्वारे किंवा ग्रंथालयाद्वारे किंवा इतर आजकाल नवीन माध्यम जे आले आहे की इंटरनेटद्वारे आपण काही गोष्टी शिकत असतो, त्याला अनौपचारिक शिक्षण असं म्हणतात, ज्याला की नॉन ट्रेडिशनल शिक्षण असं म्हणतात. तर याची जी खरी जबाबदारी आहे ही कुणावर आहे? तर इथे चार ऑप्शन आहे, ग्रंथपाल, शासनाची आहे, कॅटलॉगरची आहे की सार्वजनिकची आहे. तर याचा आन्सर आहे सार्वजनिक ग्रंथालयाची. कारण की जे अनौपचारिक शिक्षण असते ते ग्रंथालयाचं म्हणजे ते महत्त्वाचं एक कर्तव्य असं मानलं जाते की अनौपचारिक शिक्षण हे ग्रंथालयाद्वारे मिळायला पाहिजे. म्हणजे काय, तर एखादा व्यक्ती युनिव्हर्सिटीत शिकत नसेल किंवा तो असं डिग्री करत नसेल, परंतु तो जेव्हा ग्रंथालयात जाईल तर त्याला ज्या काही गोष्टी त्याला ज्ञात करायच्या आहे, ज्या काही गोष्टी त्याला माहीत करायच्या आहे, त्याचं सगळं त्याला म्हणजे ते सगळं स्टडी मटेरियल म्हणा किंवा त्याचं सगळं साहित्य तिथून उपलब्ध व्हायला पाहिजे आणि त्याची जी काही शिक्षणाची जी गरज आहे तिथून भागायला पाहिजे.
दुसरा प्रश्न आहे, ग्रंथालयशास्त्राचे सुप्रसिद्ध 5 सिद्धांत कुणी प्रतिपादित केलेले आहे? बघा, हा अगदी बेसिक प्रश्न आहे. मला वाटतं याचं उत्तर सर्व ग्रंथालयशास्त्राच्या विद्यार्थ्यांना माहिती असेल की ते आहे डॉक्टर रंगनाथन. ठीक आहे, यांनी 1928 साली ही पंचसूत्री प्रतिपादित केली. ही 5 सूत्री सगळ्यांनाच माहीत असेल किंवा याच्या खाली प्रश्न आहे त्याच्यात पण त्याची रिव्हिजन होऊनच जाईल. तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कुठल्या ग्रंथालयशास्त्रातील पंचसूत्र नाही? बघा, मी याचे 5 आत्ताच आपण डॉक्टर रंगनाथन यांच्या पंचसूत्रीचा आपण उल्लेख केला, तर त्यांची जी 5 सूत्र आहे हे इथे आहे दिलेली आहे. तर याचं उत्तर कोणतं नाही, आता पहिले उत्तर सांगून देतो मी याचं. तर याचं उत्तर आहे पहिलं. ठीक आहे, प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे परंतु प्रत्येक ग्रंथासाठी वाचक नाही. बघा, एक्सप्लेन करतो. इथे काय म्हटलं की पहिले हे एक्सप्लेन करू की ग्रंथ हे उपयोगासाठीच असतात, तर हे आहे. ग्रंथालय ही वर्गिष्णू संस्था हे पण आहे. वाचकाचा वेळ वाया जाऊ नये म्हणजेच काय, तर वाचकाचा वेळ वाचावा. त्यानंतर आहे ग्रंथालय सेवकाचा वेळ वाचावा, हे एक सूत्र आहे. इथे म्हटलं आहे प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे परंतु प्रत्येक ग्रंथासाठी वाचक नाही. तिथे नाही नाही पाहिजे. ॲक्च्युली कसं आहे, प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ आहे, ठीक आहे, आणि प्रत्येक ग्रंथासाठी वाचक असतो. म्हणजे काय, तर प्रत्येक ग्रंथासाठी एक वाचक असतो आणि प्रत्येक वाचकासाठी ग्रंथ असायला पाहिजे, असं ते सूत्र आहे. त्याच्यामुळे इथे नाही हे चुकीचं दिलेलं आहे, त्यामुळे हे पंचसूत्र नाही असं ते म्हणता येईल. चौथा प्रश्न आहे, शिरा रंगनाथन कोणत्या विद्यापीठाचे प्रमुख ग्रंथपाल होते? तर हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्याचा आन्सर आहे मद्रास विद्यापीठ. ते मद्रास विद्यापीठाचे, तेव्हा आता चेन्नई युनिव्हर्सिटी त्याला म्हटले जाते, तेव्हा त्याचं नाव मद्रास होतं. तर ते त्याचे प्रमुख ग्रंथपाल होते आणि त्यांनी मग ग्रंथालयशास्त्रात बरीच खूप मोठ्या म्हणजे त्याची पंचसूत्री मांडली आणि त्यांनी बरंच मोठं कार्य ग्रंथालयशास्त्रात केलं आहे. अमेरिकेचे राष्ट्रीय ग्रंथालय असलेली लायब्ररी ऑफ काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षाची आहे? तर बघा, याचा आन्सर आहे ए, 1800. ठीक आहे, 1800ची याची स्थापना आहे. लायब्ररी काँग्रेसबद्दलच्या इतरही डिटेल ज्या गोष्टी आहे त्या आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करूच. 1903मध्ये भारतातील कोणत्या लायब्ररीचे नाव बदलून इम्पेरियल लायब्ररी असे करण्यात आले होते? बघा, कोणत्या लायब्ररीचं नाव बदललं होतं, तर ते आहे कलकत्ता पब्लिक लायब्ररी. ठीक आहे, याचं नाव बदलून इम्पेरियल लायब्ररी करण्यात आलं होतं. भारतीय ग्रंथालय चळवळीची सुरुवात याच ग्रंथालयापासून झाली. ही अगदी सुरुवातीची एक लायब्ररी याला मानली जाते, जी की कलकत्त्यामध्ये 1903ला स्थापन झालेली होती. परंतु इंग्रजांच्या काळामध्ये याचं नाव बदलून इम्पेरियल लायब्ररी असं करण्यात आलं होतं, की जी आता भारतातल्या एक मोठ्या लायब्ररीपैकी एक आहे सध्याच्या एक म्हणजे सद्यस्थितीत त्याला नॅशनल लायब्ररी देखील असं म्हटले जाते. बघा, त्याच्यावर क्वेश्चन आहेत समोर. ही 1948मध्ये कोणत्या लायब्ररीचे नाव बदलून नॅशनल लायब्ररी असे करण्यात आले? मी तुम्हाला आताच सांगितलं, तर ती आहे इम्पेरियल लायब्ररी. जसं आपण वर बघितलं वरच्या प्रश्नात की 1903ला जी कलकत्ता पब्लिक लायब्ररी होती त्याचं नाव बदलून इम्पेरियल लायब्ररी करण्यात आलं. परंतु त्यानंतर 1948ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर ही जी होती इम्पेरियल लायब्ररी याचं नाव बदलून पुन्हा नॅशनल लायब्ररी करण्यात आलं, कारण की ते आपला देश स्वतंत्र झाला होता आणि त्याला आपण एक राष्ट्रीय लायब्ररीचा दर्जा तेव्हा आपण त्याला दिलेला होता, जी की आजच्या घडीला भारतातली सर्वात मोठी लायब्ररी आहे. आजही ती उपलब्ध आहे, बऱ्याच लाखो पुस्तकं तिथे उपलब्ध आहे. आणि जेव्हा कुठे कोणतं असं गव्हर्नमेंट सरकारी प्रकाशनाचं जेव्हा काही प्रकाशित होते कोणतंही नवीन साहित्य, तर त्याची एक कॉपी त्या जी नॅशनल लायब्ररी आहे कलकत्त्याची तिथे ती ठेवावी लागते. त्याच्यामुळे आता बराच मोठा संग्रह त्या लायब्ररीत झालेला आहे. जेव्हा आपण याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवू तेव्हा त्यात मी डिटेल तुम्हाला सांगेलच. त्याचप्रमाणे अजून कोणत्या महत्त्वाच्या लायब्ररी आपल्या देशामध्ये आहे त्याबद्दल आपण त्याच्यात चर्चा करू. सर्वप्रथम कोणत्या भारतीयाने आपल्या संस्थानात ग्रंथालय चळवळीला उत्तेजन दिले? तर बघा, याचं उत्तर आहे सयाजीराव गायकवाड. ठीक आहे. सर्वप्रथम यांनी आपल्या संस्थान, यांचं जे बडोदा संस्थान होतं, ठीक आहे, गुजरातमधलं बडोदा, त्या संस्थानात सर्वप्रथम त्यांनी लायब्ररी चळवळीला प्रोत्साहन दिलं. तिथे त्यांनी लायब्ररीची स्थापना केली आणि आपल्या एरियात, त्या भागात वाचनाचा प्रसार कसा होईल, लोकांना वाचनाची गोडी कशी लागेल याबद्दल ते बरेच जागरूक असायचे आणि त्यांनी त्या भागात मोठ्या प्रमाणात लोकांना वाचनासाठी केलं, म्हणजे वाचनाची एक प्रकारे आवडच निर्माण केली असं म्हणता येईल. तर त्या भागात जी चळवळ होती त्याच मोठ्या प्रमाणात त्यांनी ती वाढवली, लोकांना वाचनाचं प्रोत्साहन मिळालं त्याच्यामुळे. डॉक्टर रंगनाथन यांनी विकासाचा तयार केलेला आराखडा कोणता? बघा, त्यांनी विकासाचा कोणता आराखडा तयार केला, त्याचं नाव आहे लायब्ररी डेव्हलपमेंट प्लॅन. रंगनाथन यांनी 30 वर्षासाठी, ठीक आहे, तयार केलेली ही योजना होती जी 1950 साली दिल्ली विद्यापीठाने ग्रंथरूपाने प्रकाशित केली. तसेच पुढे सरकारला हा आराखडा ब्ल्यूप्रिंट म्हणूनही उपयोगी पडला. ठीक आहे, म्हणजे काय तर दिल्ली विद्यापीठाने याला ग्रंथस्वरूपात याला प्रकाशन केलं, या जो काही लायब्ररी डेव्हलपमेंट प्लॅन आहे जो डॉक्टर रंगनाथन यांनी मांडलेला होता. त्याचप्रमाणे भारत सरकारनेही त्याचा एक ब्ल्यूप्रिंट म्हणून त्याचा उपयोगात आणलेला आहे. आणि हा किती 30 वर्षासाठी, ठीक आहे, हे लक्षात असू द्या, 30 वर्षासाठी हा आराखडा तयार करण्यात आलेला होता. कुणाच्या नेतृत्वात प्रादेशिक ग्रंथालयाच्या विकासावर विचार करण्यासाठी मुंबई ग्रंथालय विकास समिती, ठीक आहे, मुंबई ग्रंथालय विकास समिती नेमण्यात आली होती. बघा, तर याचं उत्तर आहे ए ए फैजी. ए ए फैजी यांच्या अध्यक्षतेखाली 1939 ते 40 सालाकरिता ही समिती नेमण्यात आली होती. पुरेशा आर्थिक तरतुदी अभावी महाराष्ट्राने या फैजी समितीने ज्या तरतुदी सुचविल्या होत्या 6, त्यापैकी फक्त 2च जे आहे त्या लागू केलेल्या होत्या. तर याच्याबद्दल जर विचारण्यात आलं तर तुम्ही लक्षात असू द्या की ए ए फैजी यांनी कोणतं मुंबई ग्रंथालय विकास समिती यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली होती. बघा, इथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, मुदलियार किंवा एकबोटे म्हणून, पण नाव लक्षात असू द्या ए ए फैजी 1939 ते 1940 आणि यांनी ज्या तरतुदी सुचवल्या होत्या त्यापैकी फक्त 2च लागू झाल्या. तर मित्रांनो, हे जे आहे Library Science वर एक छोटंसं म्हणजे 10 प्रश्नाची एक मी इथे मॉक टेस्ट टाकलेली होती. वाटलं तर तुम्ही या MPSC Alert या साईटवर येऊन सोडवू पण शकता, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देऊन देईल. ठीक आहे, त्याचप्रमाणे तुम्ही इतरांशी शेअर पण करू शकता. एक जस्ट डेमो पर्पज म्हणून मी हे टाकलेलं आहे. जर तुम्हाला Library Science या विषयावर काही व्हिडिओ हवे असतील टॉपिक वाईज, त्याचप्रमाणे याच्यावर अजूनही मॉक टेस्ट हवे असतील तर तुम्ही कमेंट करा, या व्हिडिओखालीच कमेंट करा, म्हणजे मला माहीत पडेल की लायब्ररी सायन्सचा स्टडी करणारे विद्यार्थी आहे आणि त्यांना मॉक टेस्ट आणि या व्हिडिओची गरज आहे. तर टॉपिक वाईज व्हिडिओ मग तसा मी त्याप्रमाणे तयार करेल, तर तुमचा रिस्पॉन्स असेल तर. तर मित्रांनो, आपण चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, त्याचप्रमाणे आपल्या मित्रांसोबत शेअर करा.